नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बावीस मे दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य मित्रांनो नाशिक येथे युवा हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर असेल, फलटणकरांचा सर्जा असेल, बिंजोरचा बादशाह मथुर असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा या नाशिकच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर आहे ते पण आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण या नाशिक मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा मित्रांनो या दोन लाखाच्या मैदानात नाशिकच्या गुरुबरोबर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरच्या नावा मित्रांनो चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी आपल्या बकासूरच्या नावावर गट क्रमांक एकमध्ये निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये आणि मित्रांनो बाकीच्या दोन चिठ्ठ्या सत्तावीस आणि अडतीसमध्ये निघाल्या आहेत. तर मित्रांनो, या चार गटांपैकी एका गटात आपल्याला बकासूर हा पळताना दिसू शकतो. मित्रांनो, माझ्या मतानुसार आपला बकासूर आपल्याला मित्रांनो लवकर म्हणजे सत्तावीस नंतर मित्रांनो पाच गटामध्ये आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला या युवा हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.